मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आल्यावर ठाकरे बंधू आगामी पालिका निवडणुका एकत्र लढवतील अशी चर्चा सुरू असतानाच आता ठाकरेंची shivsena आणि मनसे मुंबई महानगर प्रदेशातील सर्व 9 महानगरपालिकांमध्ये युती करून निवडणूक लढवू शकतील अशी शक्यता दिसते. तसंच राज्यातील इतरही काही शहरांमध्ये ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवू शकतात असं समोर आले. पाहूयात या संदर्भातील लोकशाही मराठीचा Special Report.
Sanjay राऊतांनी स्वातंत्र्य दिनाचा मुहूर्त साधला. ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा. कुठे कुठे एकत्र लढणार? ठाकरे बंधू सगळ्या महापालिका एकत्र लढणार असल्याचं हे मोठं विधान ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलंय. ठाकरे बंधू मुंबई, पुणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक, ठाणे या महापालिका एकत्र लढणार असं म्हणत खासदार संजय राऊतांनी ठाकरे बंधूंच्या युतीसंदर्भात मोठं वक्तव्य केलं. संजय राऊतांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात मात्र चर्चांना उधाण आलंय. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार असल्याचा विश्वासही यावेळी संजय राऊत यांनी व्यक्त केलाय. तर uddhav thackeray आणि राज ठाकरे हे दोघे ठाकरे बंधू मुंबई, नाशिक, ठाण्यासह अनेक महानगरपालिका एकत्र लढणार असून तशी आमची एकमेकांशी चर्चा सुरू असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. आता कोणतीही अघोरी शक्ती आली तरी मराठी माणसाची ही वज्रमूठ तोडू शकत नाही असा दावाही संजय राऊतांनी केलाय.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय uddhav thackeray आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे.
हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात आणि मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू तब्बल 12 वर्षानंतर एकत्र आले. त्यानंतर सरकारने त्रिभाषा सूत्राचा अध्यादेश मागे घेतला, ज्यानंतर uddhav thackeray आणि राज ठाकरे हे 5 जुलैच्या विजयी मेळाव्यात एकत्र दिसले. तो क्षण जणू कित्येक मराठी माणसासाठी ऐतिहासिक ठरला. त्यानंतर ते महापालिका निवडणूक एकत्र लढवतील का याची चर्चा सुरू झाली. आता संजय राऊत यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. संजय राऊत नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मोठं विधान केलं. भारत देश हा धार्मिक आणि श्रद्धाळू होता, पण भाजपाने तो धर्मांध केला असा आरोप संजय राऊत यांनी केला आहेच. दरम्यान राज ठाकरे आणि uddhav thackeray एकत्र येऊन मुंबई महापालिका निवडणूक जिंकतील असंही संजय राऊत यांनी म्हटलंय.
निवडणुकीच्या तोंडावर मराठी माणसाचा पुळका आपल्यालाच आहे अशा आविर्भावात तुम्ही वक्तव्य करतायत. माझा संजय राऊत यांना सवाल आहे की मुंबईतल्या मराठी माणसांच्या हक्कासाठी लढा देणारे तुम्ही नाहीत, त्यांच्या हक्कासाठी लढा देणारी भारतीय जनता पार्टी आणि महायुती आहे. इथला मुंबईकर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची साथ देणार.
अजून मला वाटतं घोडा मैदान खूप लांब आहे, परंतु संजय राऊतांना वारंवार त्या ठिकाणी ठोकवावं लागतंय, त्यांना कोणता बळकट करावा लागतोय, म्हणून आम्ही एकत्र येणार आहोत, आम्ही एकत्र येणार आहोत अशा प्रकारचा जयघोष 20 वर्ष त्यांना राज ठाकरे साहेब आणि मनसे आठवली नाही, आता त्यांना ते आठवायला लागलंय.
ते जे म्हणतात मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, एखाद्या ठिकाणी तरी निवडून येऊन दाखवा. उगाच वल्गना काय करायच्या? लोकांचा विश्वास भाजपवर आहे, लोकांचा विश्वास महायुतीवर आहे. लोकांची मानसिकता झालेली आहे की आता महाराष्ट्रामध्ये फक्त महायुती. त्यामुळे आता <clears throat> यांच्या आपण तोंडाच्या वाफा तर रोजच आपण सगळ्या झाले की बघतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की हे फार गंभीरतेने घेण्याचा विषय नाही आहे. आता घोडा मैदान समोर आहे, निवडणुकीमध्ये या, समोर या आणि निकाल लागल्यावर मग आपण भेटू.
दरम्यान आगामी काळात मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली आणि नाशिक या महापालिकेत मनसे आणि उद्धव ठाकरे यांची shivsena एकत्र येत निवडणूक लढणार असल्यानं येत्या काळात शिवसैनिकांनी तयारीला लागावं अशा सूचना केल्यात. वरिष्ठांच्या वतीने या सूचना देण्यात आल्यात. यावर आता महायुती सरकारची पुढची रणनीती काय असणार हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.